आपण ही काही जी गर्दी पाहत आहोत ती गर्दी आहे प्रचारासाठी उतरलेली. आता कोणाच्या प्रचारासाठी उतरलेली आहे असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर तो आहे मंगेश साबळे नावाचा पंचवीस वर्षाचा तरुण. आता मंगेश साबळे हे जालना लोकसभा मतदारसंघामधून अपक्ष म्हणून लोकसभेची निवडणूक लढवत आहेत आणि त्यांचा मतदारसंघामध्ये दौरा चालू आहे. अनेक ठिकाणी गाठी भेटी ते देत आहेत. त्यांचा प्रचार आणि प्रसार ते आपल्याला करताना दिसत आहेत. त्यांना अनेक ठिकाणी अशाच पद्धतीची गर्दी जमलेली दिसते. पण मात्र हे जे चित्र आहे ते रावसाहेब दानवे यांच्या सासरवाडीमध्ये असल्याचं सांगितलं जात आहे आणि हाच व्हिडिओ त्यांच्या सहकारी मित्रांनी सोशल मीडियावर आणि त्यांच्या यूट्यूब अकाउंटवर सुद्धा अपलोड केला आहे आणि त्यामध्ये सांगितलं आहे की ही जी गर्दी जमली आहे ती जमली आहे जे लोकसभेचे उमेदवार आहेत भाजपकडून, महायुतीकडून जालना लोकसभा मतदारसंघामधून, ते म्हणजे रावसाहेब दानवे. आता रावसाहेब दानवे यांची जी सासरवाडी आहे सिल्लोड तालुक्यातील निल्लोड जे गाव आहे त्याच गावामध्ये मंगेश साबळे यांना मोठा पाठिंबा मिळताना दिसतोय आणि त्यांच्या प्रचारासाठी याच निल्लोड गावामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली आहे. आता मंगेश साबळे हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत, निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि एका अपक्ष उमेदवाराच्या मागं नेमकी किती जनता आहे हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे. आता ज्या पद्धतीनं मंगेश साबळे यांनी त्यांचा प्रचार आणि प्रसार मतदारसंघामध्ये सुरू केलाय त्यावरून तरी मंगेश साबळे यांची हवा जालना लोकसभा मतदारसंघामध्ये दिसून येतच होती. पण मात्र आता रावसाहेब दानवे यांच्या सासरवाडीमध्ये देखील मंगेश साबळे यांचीच हवा असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर viral करण्यात आला आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर एक पंचवीस वर्षाचं पोरग पंचवीस वर्ष सत्तेत असणाऱ्यांना टक्कर देणार आहे असं सुद्धा मंगेश साबळे यांनी वारंवार त्यांच्या भाषणामध्ये बोलून दाखवलेलं आहे. आता प्रत्यक्षात या गर्दीचं आणि मतांचं कसं समीकरण जुळून येतं हे आपल्याला निवडणूक निकालानंतर समजलंच, पण मात्र या संपूर्ण व्हिडिओबाबत त्यांच्या पाठीमागं असलेल्या जनतेबाबत तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.